हा, चला, आवाज येतोय का?
Yes.
Okay, मग सुरू करूयात. बघा, आ, काल आपण मराठीमध्ये जे आपले गुणाकाराचे शाब्दिक उदाहरणं आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलेले होते आणि त्यावरती मी एक्सरसाइज तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी दिलेली होती. तर ट्वेंटी क्वेश्चन्स होते आणि ते आपण आता थोडक्यात सॉल्व्ह करून घेऊयात. बघा, पहिला क्वेश्चन होता, एका टोपलीत पाच आंबे आहेत आणि अशा चार टोपल्या असतील तर एकूण आंबे किती? ऑप्शन ए दहा, बी वीस, सी पंचवीस आणि डी पंधरा. तर काय करायचं या ठिकाणी?
Option Option number twenty.
Option Option number B वीस.
Option number C. Twenty.
Good. मग काय करायचंय? पाच आंबे आहेत आणि टोपल्या किती? चार आहेत. यांचा गुणाकार म्हणजे फोर फाय जा ट्वेंटी आणि मग आन्सर किती आलं इथं? Option number B. Okay.
B.
हा, नंबर नेक्स्ट, एका बाकावर सहा विद्यार्थी बसतात. किती विद्यार्थी बसतात? सहा. लिहून घ्यायचं. मग आठ बाकावर किती विद्यार्थी बसतील? तर पुन्हा मग एट म्हणजे सिक्स इंटू एट. आता एटचा टेबल सिक्स पर्यंत किंवा सिक्सचा टेबल एट पर्यंत, सिक्स एट जा
Sixty, sixty,
forty eight. तो ऑप्शन नंबर बघायचा बघा, A forty eight, B thirty six, C fifty four and D fifty. Option number A forty eight.
Option number C.
Good. आता फॉर्टी एट हे आन्सर होतं. नंबर नेक्स्ट, एका डब्यात दहा पेन्सिली आहेत म्हणजे टेन पेन्सिल्स आणि सात डबे असतील. बघा डबे किती? सात. मग टेन इंटू सेवन, मग दहा आणि सात यांचा गुणाकार, टेन सेवन जा seventy.
Option number
Option number B.
B. B.
Good. मग हे शोधायचंय.
Option number B.
Number next, एका गाईला दिवसाला चार लिटर लिटर दूध मिळते एका गाईकडून, तर नऊ गायींनी मिळून किती दूध दिलं? लक्षात घ्या. मग आन्सर आहे, आता इथं चार लिटर एक गाय देते, अशा नऊ गायी इथं मग चार चार लिटर दूध देणार आहे. मग किती झालं? फोर नाईन जा
Four six twenty-four, four six twenty-eight, six, thirty-six, thirty-three.
good thirty six.
Option number
Option number A is the correct answer. Number next, number next, एका टेबलाला चार पाय असतात, असे बारा टेबल आहेत, मग बारा टेबलांना किती पाय आहेत? मग बारा लिहायचे ट्वेल्व आणि इकडे फोर, मग फोर टू बघा बार चोक अठ्ठेचाळीस म्हणजेच फॉर्टी, ट्वेल्व फोर जा forty eight.
Option number eight.
Option number A.
Option number eight. Option number
Good. Number six, एका वहीची किंमत बारा रुपये आहे. ट्वेल्व. आणि मग अशा किती वह्या घेतल्या? पाच वह्या घेतल्या. मग five, twelve five जा.
Four two Option number
Good. Option number A sixty. Twelve five जा Sixty.
A.
Number next seven. कुणीतरी जॉईन झालंय, बघूयात.
Option number A.
Yes. Number next, एका पंक्तीत नऊ मुले उभी आहेत.
Option number
किती मुलं इथं? एका पंक्तीत म्हणजे रांगेत, पंक्ती म्हणजे रांग असते.
नऊ.
बघा, एका पंक्तीत नऊ आहेत, नाही, आणि अशा पाच पंक्तीत nine into five, nine five जा forty five.
Option number A. Option number
Option number A.
Option number A.
हा, व्हॉइस डबल डबल येतो कधी कधी, तर थोडं शांत राहायचं अशा वेळेला. व्हॉइस आला डबल डबल की बंद करायचं. एका माणसाकडे सहा सफरचंद आहेत, सिक्स. आठ माणसाकडे किती सफरचंद असतील?
Six two
सिक्स एट जा.
twenty one five thirty six six thirty forty two six eight. Option number A. Option number A.
Option number A forty eight. Very good. चला त्यानंतर नेक्स्ट, एका आठवड्यात सात दिवस असतात, तर तीन आठवड्यात किती दिवस असतील?
Option
Seven into three.
seven two forty. Number B. Option number B.
Option number B is the correct answer, twenty one.
B.
Seven three जा twenty one.
Number B.
Very good.
X twenty one.
Number next, एका गाडीत एका गाडीत पस्तीस प्रवासी बसतात, म्हणजे थर्टी फाय.
Twenty one.
दोन गाड्यात एकूण किती बसतील? मग थर्टी फाय इंटू टू. मग आता अशा वेळेला टू न फाय, टू फाय जा टेन, कॅरी आला वन. ओके, आणि टू थ्री जा सिक्स आणि वन किती झाले? सेवन. म्हणजे ऑप्शन नंबर सेव्हन्टी कुठे आहे बघा. Option number A. Very good.
Option number A.
Number next, एका पाटीवर पाच ओळी आहेत. बघा, एक पाटी आहे, तिच्यावर पाच ओळी, तर पाच ओळीत दहा शब्द लिहिले.
Option number C.
मग फाय टेन जा fifty. C, option number C, very good.
Option number C. Option C.
C. Option number
एका डब्यात आठ संत्रे आहेत, आठ संत्रे, आणि मग असे अकरा डबे आहेत. Eight into eleven,
Option number option number A.
eleven eight जा, इलेवन एट जा eighty eight.
Option number A. Option number A. Option number number A.
Good. Number next, एका सायकलीला दोन चाक असतात, पंधरा सायकलीला मिळून किती चाक असतील?
Option number
Good. Fifteen into two, fifteen two जा thirty.
option number
Option number A, very good. Number next question is there. एका माशीला सहा पाय असतात, किती पाय असतात?
C.
सहा. बघा six, आणि नऊ माशाला मिळून किती पाय असतील?
Eight twenty four five six six six
तर सिक्स nine जा.
Option number
Option number A, six nine जा fifty four.
option number
Good
correct.
good. Number next question, एका शेतात बारा झाडं आहेत म्हणजे ट्वेल्व, तर असे सात शेतात मिळून किती झाडं असतील? ट्वेल्व सेवन जा.
Option number three. Number four.
Option number बघा ट्वेल्व सेवन जा, ट्वेल्वचा टेबल लर्न नाही का?
Seven Option number eight. Twelve.
A eighty four.
Option
Good. एका दिव्यात तीन बल्ब आहेत. ओके, थ्री, नऊ बल्ब, नऊ दिव्यामध्ये एकूण बल्ब किती असतील? थ्री नाईन जा
twenty
twenty seven, three nine जा twenty seven.
Correct.
Good.
Option number eight is the correct answer.
एका टेबलावर पाच खुर्च्या आहेत, तर बघा चौदा टेबलावर एकूण किती खुर्च्या असतील? तर फोर्टीन फाय जा.
Option number option number B. Option number A.
Option number A
Option number A.
बघा फोर्टीन फाय जा seventy.
Option number
Good. Number next,
Option number four.
एका माणसाने दोन लाडू खाल्ले बघा, आणि पंचवीस माणसांनी मग किती खाल्ले? म्हणजे twenty five into two, twenty five two जा.
Option number A. Option number A.
Good, fifty,
Option twenty-five to the fifty.
fifty, very good. Twenty five two जा fifty.
Option number पन्नास.
एका पुस्तकात वीस पाने आहेत म्हणजे ट्वेंटी आहेत, सहा पुस्तकात किती असतील?
Twenty one twenty twenty two twenty two.
बघा Option number A, six two जा ट्वेंटी आणि झिरो लावायचा पुढे. गुड.
Option A.
एका पिंजऱ्यात नऊ पक्षी आहेत. बघा नाईन आणि दहा पिंजऱ्यात मिळून किती पक्षी असतील?
Option number Option
nine ten जा yes nine ten जा नाईन्टी. तर अशा पद्धतीची ही कालचे ते ट्वेंटी क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह केलेले आहेत आणि ते आता आपण या ठिकाणी त्याचं पूर्ण सोल्युशन एम सी क्यूचं घेतलेलं आहे. तर आपल्याला इंग्लिशमध्ये देखील काही क्वेश्चन्स आज मी तुम्हाला होमवर्कमध्ये टाकतो, तुम्ही आता ते सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, सॉल्व्ह करा तुम्ही आता, इंग्लिशमध्ये टाकतो मी. तर थांबूया तिथं या ठिकाणी. Thank you.